नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप छान अशी handbag तयार करणार आहोत, पर्स तयार करणार आहोत, जी की आपल्याला प्रवासात वगैरे नेता येईल अशी पर्स आपण आज तयार करायची आहे. हे पहा, ही माझ्याकडे एक आपण जे कपड्याच्या दुकानातून आपल्याला पिशवी भेटते ती पिशवी होती आणि हे कापड आहे. या कापडाचा वापर करून आपण पर्स तयार करायची आहे. त्यासाठी मी इथे कापड कट करून घेतलेलं आहे. ह्या दोन दोन इंचाच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत, ह्या चार इंचाच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत दोन, आणि हे पहा, हे चौकोनी दोन तुकडे कट करून घेतलेले आहेत. हे तुकडे आपले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला पर्स लहान मोठी जशी हवी आहे त्यानुसार घेऊ शकता. मी हे दोन तुकडे चौदा चौदा इंचाचे घेतलेले आहेत. तुम्हाला अजून मोठी करायची असेल पर्स तर तुम्ही अजून मोठे तुकडे कट करून घेऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने आपण ब्लाऊज पीसपासून पर्स तयार करणार आहोत, handbag तयार करणार आहोत. हे पहा, ते दोन तुकडे आपण एकमेकांना जोडून घेतलेले आहेत. त्यावरती ही जी आपली पिशवी आहे ही पिशवी ठेवून आपण कट करून शिवून नंतर न कट करून घ्यायचं आहे. जे जास्तीचं कापड आहे ते आपण कट करायचं आहे. मी दोन्ही साईडला कापड जास्त ठेवलेलं आहे, म्हणजे ते आपल्याला फोल्ड करायचं आहे, यासाठी आपण कापड जास्त ठेवलेलं आहे. हे पहा, हे आपण चारही कोपऱ्याचे असे शिवून घेणार आहोत व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते डबल फोल्ड करून शिवायचं आहे, म्हणजे याचे धागे वगैरे निघत नाहीत. तुम्ही येथे ब्लाऊज पीसचा वापर करू शकता. मी येथे ड्रेस मटेरियलचा वापर केलेला आहे, पॅन्ट पीसचा सुद्धा वापर करू शकता. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे असे शिवून घेतलेले आहे. आता आपण याला डबल फोल्ड देऊन घ्यायचं आहे. डबल फोल्ड करून आपण दोन्ही बाजूंनी हे कापड शिवून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण ही पर्स तयार करणार आहोत, handbag तयार करणार आहोत. प्रवासात जाताना यामध्ये आपले बरेचसे सामान साहित्य बसते. आपण अशा बॅग विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण चारही बाजूनी जी पिशवी होती त्याला हे कापड शिवून घेतलेलं आहे. त्यानंतरनं आपण ज्या ह्या चार चार इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत त्या ह्या कापडाच्या बरोबर मधोमध ठेवून दोन्ही साईडनी अशा शिवून घ्यायच्या आहेत. मधोमध ठेवून आपण एक टीप देऊन घेतलेली आहे व आता आपण उभ्या टिपा देऊन घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपली handbag घरच्या घरी तयार होते, कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये, टाकाऊतून टिकाऊ. तुम तुमच्याकडे ही अशी लाल जी माझी पिशवी आहे तशी पिशवी नसेल तर तुम्ही आपली प्लॅस्टिकची गोणीसुद्धा वापरू शकता किंवा आपण जे स किराणाचे सामान आणतो त्याची जी बोरी आहे तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे वापरू शकता. कपड्याच्या दुकानामध्ये आपल्याला या अशा पिशव्या भरपूर भेटतात. आपल्याकडे घरामध्ये भरपूर पिशव्या असतात, त्याचाच आपण इथे वापर करायचा आहे. हे पहा, हे कापड असे मी इथे फोल्ड केलेलं आहे. या पट्ट्या आपण दोन्ही साईडने अशा शिवून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या बाजूला ही अशीच पट्टी आपण जोडून घेणार आहोत. खूप छान अशी बॅग आपण तयार करायची आहे. मी आधीसुद्धा एक बॅग तयार केलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटला दाखवते. हे पहा, ही पट्टी आपण येथे अशी जोडून घ्यायची आहे. त्या साईडला जशी आपण शिवून घेतलेली आहे तशीच ह्या साईडला सुद्धा शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ तयार करून दाखवलेले आहेत. ज्वेलरीचे, जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट, त्याचबरोबर वेगवेगळे ब्लाऊजचे मापाचे कटिंग, वेगवेगळ्या पर्स, ताटावरचे रुमाल असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, या पद्धतीने आपण हे असे शिवून घ्यायचे आहे. आपण याला डबल टिप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपली ही जी बॅग आहे ती लवकर खराब होत नाही. आपण याला बंद तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बंद तुमच्या आवडीनुसार लहान मोठे असे तयार करू शकता. हे पहा, हा आपला चौकोनी चौकोन तयार झालेला आहे. हे पहा, व्यवस्थित अशी आपली बॅग तयार झालेली आहे. तुम्ही या बॅगचे माप सोळा इंच, सोळा उभे, सोळा आडवे असे घेऊन सुद्धा शिवू शकता. तुम्ही तुम्हाला बॅग जशी रुंद किंवा रुंदीला कमी हवी आहे तशी घेऊ शकता. हे पहा, हे कापड आहे ते आपण फोल्ड करून घ्यायचं आहे व आपण याचे आता बंद तयार करून घ्यायचे आहेत. याला आपण टीप देऊन घ्यायची. हे पहा, आपल्याला कापड थोडे कमी पडत आहे, त्यामुळे आपण संपूर्ण कापडाला टीप देऊन घेतलेले आहे आणि असे दोन बंद आपले तयार झालेले आहेत. आता आपण याचे मधोमध दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. व हे तुकडे आपण ही जी बॅग आपण तयार केलेली आहे त्यावरती शिवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण ही Handbag तयार करणार आहोत. आपण अशा बॅग विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी आपल्याला खूप सोप्या पद्धतीने तयार करता येतात. मी आपल्या चॅनलवरती मोबाईल पाऊच कसे तयार करायचे ते सुद्धा दाखवलेले आहेत. त्याचबरोबर पाटा अंथरण्यासाठी रुमाल त्याचे व्हिडिओ आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. हे पहा, हे दोन्ही साईडने आपण हे बंद असे शिवून घ्यायचे आहेत. कापड तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते वापरू शकता.
ब्लाऊज पीसला अस्तर वापरूनसुद्धा तुम्ही बॅग तयार करू शकता. हे पहा, दुसऱ्या साईडलाही आपण मार्किंग करून घ्यायची व बंद शिवून घ्यायचे. हे अशी आपण घरच्या घरी खूप छान अशी Handbag तयार केलेली आहे. यामध्ये आपले बरेचसे सामान बसून जाते. प्रवासातही आपण ही वापरू शकतो व बाकीचे काही साहित्य आणायचे असेल त्यालाही आपण याचा वापर करू शकतो. मैत्रिणींनो, मी तुम्हाला दुसरीसुद्धा पर्स बॅग जी तयार केलेली आहे ती येथे दाखवत आहे. हे पहा, ही अशी ही सुद्धा ब्लाऊज पीसपासूनच तयार केलेली आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये याला मी चेन बसवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही अशी बॅग तयार करा व आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.